जय शिवराय, नमस्कार. मी उमेश पाटील, बेडग. मनोज जरांगे पाटील यांची सांगलीमध्ये 8 ऑगस्ट रोजी जी सभा होणार आहे, त्या सभेसाठी बेडगमधील सर्व मराठा समाज बांधवांनी व बेडग पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी या सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, ही माझी नम्र विनंती आहे. मीही येत आहे, आपण.
8 ऑगस्ट रोजी क्रांतीसूर्य व संघर्ष योद्धा आणि ज्या मराठा आरक्षणासाठी धडपड करतायत ते मनोजदादा जरांगे पाटील साहेब आपल्या सांगली नगरीमध्ये येत आहेत. सर्व मराठा बांधवांना, बेडग आणि बेडग पंचक्रोशीतील व तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी आपण जसं सण साजरा करतोय तसं तो उत्सव साजरा करायला मिरज आणि सांगली या मेन रोडवरती हजर राहायचं. मला मेसेज आला नाही, तुला मेसेज आला नाही, वाट बघायचं नाही, हेच आव्हान आहे आणि याचं लक्ष द्यायचं सर्वांना. धन्यवाद.
नमस्कार, मी कैलास पाटील. जय शिवराय, जय जिजाऊ माता. दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या समाजासाठी अविरत काम करणारे मनोज जरांगे साहेब हे आपल्या सांगलीमध्ये येत आहेत. त्यांच्या परिसंवाद रॅलीसाठी सर्वांनी उपस्थित राहा. मी येतोय, आपणही या. सर्व मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती आहे. जय शिवराय.
जय शिवराय, नमस्कार. मी बापूसू बुरसे, बेडग. दिनांक 8 ऑगस्ट रोजी मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब मराठा समाजाचं काळीज सांगलीला येत आहेत. तरी सर्व सकल मराठा समाजाने सांगलीच्या रॅलीमध्ये उपस्थित राहावे ही विनंती. मी येत आहे, आपण पण या.
नमस्कार, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आपल्या मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आपल्या सांगलीत येत्या 8 ऑगस्ट रोजी आपल्या पिढीसाठी, पिढी घडवण्यासाठी, आरक्षणासाठी येत आहेत. आपण सर्वजण सकल मराठा समाज बांधव बेडग व बेडग पंचवीस सर्व सकल मराठा बांधवांनी यावं. मी येत आहे, तुम्ही पण या. नमस्कार, एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी विष्णू पाटील. आपले मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब सांगलीला 8 ऑगस्ट रोजी येणार आहेत. मी येत आहे, तुम्ही पण या.
नमस्कार, जय शिवराय. मी बाळासाहेब नलवडे. येत्या 8 तारखेला जरांगे पाटील सांगलीत येत आहेत, तरी आपण सर्वांनी बंधू आणि भगिनीने सांगलीत रॅलीला उपस्थित राहावे. मी येत आहे, तुम्ही पण या.